गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवंत म्हणतात, हे अर्जुना, भजन करण्याचा अधिकार सर्वांना आहे. तेव्हा भगवंत म्हणतात, अपि चेत सुदुराचारो भजते माम नव्यभाक साधुरेव समनंतव्यः सम्यग व्यावस्थितो हिंसाः क्षिप्रं भवती धर्मात्मा स्वच्छांती निगच्छति कोणतेय प्रतिजानीहि न मे भक्ताः प्रणश्यन्ति. भगवंत म्हणतात, कितीही अत्यंत दुराचारी असला आणि तो जर माझं भजन त्याने जर केलं तर तो शीघ्र धर्मात्मा बनतो आणि सदा शाश्वत शांती याला प्राप्त होतो. आणि आता हा धर्मात्मा जो आहे तो परमात्मा प्रति समर्पित होतो आणि भजन करण्याचा अधिकार दुराचारीला सुद्धा आहे. किती दुराचारी असला तरी त्यांना भगवंताचं भजन करावं.